प्रिय विद्यार्थ्यांनो, जीवनात प्रत्येकाला यश हवं असतं, पण यश मिळतं ते फक्त मेहनत, सातत्य आणि आत्मविश्वास यामुळेच. स्वप्न बघणं सोपं आहे, पण त्या स्वप्नांसाठी लढणं हेच खरं ध्येय आहे. आज तुम्ही घेतलेला प्रत्येक छोटासा प्रयत्न उद्या तुमच्या मोठ्या यशाचं कारण ठरणार आहे. अडथळे येतील, अपयश येईल, पण लक्षात ठेवा, अपयश म्हणजे यशाकडे नेणारी पायरी. प्रत्येक वेळेला पडल्यावर उठणं हाच खराखुरा पराक्रम आहे. तुमच्या अभ्यासात, करिअरमध्ये किंवा आयुष्यात कुठल्याही क्षेत्रात सातत्य ठेवा, सकारात्मक विचार ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. कारण यश त्या विद्यार्थ्यांचं असतं जे थांबत नाहीत, जे हार मानत नाहीत. लक्षात ठेवा, तुम्हीच तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. आजची तुमची मेहनत उद्याच्या उज्ज्वल भविष्याचा पाया आहे. म्हणूनच स्वतःला वचन द्या, मी हार मानणार नाही, मी पुढे जाईन आणि माझं स्वप्न पूर्ण करीन. मित्रांनो, यश दूर नाही, ते तुमच्या हातात आहे. प्रिय विद्यार्थ्यांनो, जीवनात प्रत्येकाला यश हवं असतं, पण यश मिळतं ते फक्त मेहनत, सातत्य आणि आत्मविश्वास यामुळेच. स्वप्न बघणं सोपं आहे, पण त्या स्वप्नांसाठी लढणं हेच खरं ध्येय आहे. आज तुम्ही घेतलेला प्रत्येक छोटासा प्रयत्न उद्या तुमच्या मोठ्या यशाचं कारण ठरणार आहे. अडथळे येतील, अपयश येईल, पण लक्षात ठेवा, अपयश म्हणजे यशाकडे नेणारी पायरी. प्रत्येक वेळेला पडल्यावर उठणं हाच खराखुरा पराक्रम आहे. तुमच्या अभ्यासात, करिअरमध्ये किंवा आयुष्यात कुठल्याही क्षेत्रात सातत्य ठेवा, सकारात्मक विचार ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. कारण यश त्या विद्यार्थ्यांचं असतं जे थांबत नाहीत, जे हार मानत नाहीत. लक्षात ठेवा, तुम्हीच तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. आजची तुमची मेहनत उद्याच्या उज्ज्वल भविष्याचा पाया आहे. म्हणूनच स्वतःला वचन द्या, मी हार मानणार नाही, मी पुढे जाईन आणि माझं स्वप्न पूर्ण करीन. मित्रांनो, यश दूर नाही, ते तुमच्या हातात आहे.